लेकीला मागन राजा राजाची लढाई, लेकीला मागन राजा राजाची लढाई, मैनाच्या रूपाची न मामा सांगते बढाई, मैनाच्या रूपाची न मामा सांगते बढाई. नगरीचे राजे कशी आला येते बाई, नगरीचे राजे कशी आला येते बाई, दूरच यायचं गाव मैना माझी देत नाही, दूरच यायचं गाव मैना माझी देत नाही. लग्नाची तिथं बामण शोधितो कव्हाची, लग्नाची तिथं बामण शोधितो कव्हाची, गवळण बाई ग नवरी अवघड नावाची, गवळण बाई ग नवरी अवघड नावाची. हळदी बाईचा उगीर गवास येतो, पार्वतीसाठी न नवरा महादेव होतो, पार्वतीसाठी न नवरा महादेव होतो. मांडवाच्या दारी करवल्या गाई सतीस, बाई मांडवाच्या दारी करवल्या गाई सतीस, करवल्या इस तीस न मानाचे ग खाली वैस, करवल्या इस तीस न मानाचे ग खाली वैस. मांडवाच्या दारी करवल्या बारा तेरा, बाई मांडवाच्या दारी करवल्या बारा तेरा, नाही ग लागू द्याला न हळदी लावून वारा, नाही ग लागू द्याला न हळदी लावून वारा. नवरी माझी बाई माडीवर येती जाती, नवरी माझी बाई माडीवर येती जाती, कन्यादानवत याला वाट मामाची ग पाथी, कन्यादानवत याला न वाट मामाची ग पाथी. मांडवाच्या दारी हळदी कुंकाचा ग नास, बाई मांडवाच्या दारी हळदी कुंकाचा ग नास, आनंदाची घडीन नैना येत बारू मास, बाई आनंदाची घडीन नैनायत बारू मास. मांडवाच्या दारी बव्हल्याची वल्ली माती. बाई मांडवाच्या दारी ग बव्हल्याची वल्ली माती. तोडील काळी जन दिल परयाच्या हाती. तोडील काळी जन दिल परयाच्या हाती. कापडी मांडव याला ग खिडक्या राहू द्या. बाई कापडी मांडव याला ग खिडक्या राहू द्या. गवळणीचा माझ्यान हार घालिता पाहू द्या. गवळणीचा माझ्यान हार घालिता पाहू द्या. कापडी मांडव याला ग खिडक्या कुठून. गवळण बाईन हार घाली ती उठून. गवळण बाईन हार घाली ती उठून. लेक निघली नांदया ग वलांडीला माथा. लेक निघली नांदया ग वलांडीला माथा. हात जोडी ती गण गोतान परयाची झाले आता. हात जोडी ती गण गोतान परयाची झाले आता. लेक निघली नांदया नावलंडिली यस. लेक निघली नांदया गई नावलंडिली यस. आईची मया येडीन पदरानी डोळे पुस. आईची मया येडी ग पदरानी डोळे पुस.
म्हणजे एवढे म्हणजे कुठून, म्हणजे काही तर समजा स्वतःच तयार केले तुम्ही?
हा, काही स्वतंत्र तयार केले, काही हे पारंपरिक असं काही म्हणते मी, जसं पहिले आई आत्या अशा म्हणायच्या, तर हे पारंपरिक आहे, काही मी स्वतंत्र तयार केले माझे.
हो हो. हो.